नमस्कार. आज बाप्पा, संदीप भैया, जितेंद्र आव्हाड हे तिघं गेले जवळपास महिनाभर जी घटना बीड आणि परभणीमध्ये झाली त्याबद्दल पोटतिडकीने सातत्याने हे सगळे प्रत्येक मार्गाने त्या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळेल ह्याच्यासाठी प्रयत्न करतायत. संसदेमध्ये पहिला आवाज कोणी उठवला असेल तर त्या व्यक्तीचं नाव बजरंग आप्पा सोनवणे. बजरंग आप्पा सोनवणेंनी ही घटना झाल्या झाल्या तातडीने ते पार्लमेंट कामकाज सुरू असताना कामकाज सोडून बीडला गेले. बीडमधून सगळी माहिती घेतली, तातडीने दिल्लीला परत आले. आम्ही दोघं एकत्र, त्यांचा हट्ट होता की ताई नाही मला आजच रेज करायचं, म्हणून आम्ही पहिलं स्पीकर ऑफिसला चिठ्ठी पाठवली. चिठ्ठीला ते म्हणले आज पॅक्ट आहे, म्हणून ते म्हणले नाही ताई मला आजच रेज करायचा, म्हणून आम्ही स्पीकरांना स्पीकर साहेबांना जाऊन भेटलो. त्यांनी पहिल्या दिवशी परवानगी, ते म्हणले अहो स्टेट इश्यू आहे, तर ते म्हणले स्टेट इश्यूचा विषयच नाही, हा रेज करायलाच पाहिजे. आणि परभणी आणि बीड ह्या दोन्ही केसेसमध्ये बजरंग आप्पा हा पहिला व्यक्ती आहे ज्यांनी पार्लमेंटमध्ये या दोन्ही जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही मागणी त्यांनी केली. त्यानंतर ते या देशाचे गृहमंत्री अमितभाई शहांना भेटायला गेले. त्याचे फोटो तुमच्या सगळ्या चॅनल्सवरही होते. तिथे त्यांनी पाठपुरावा केला. ते दिल्लीत चालू असताना इथे विधान भवनमध्ये संदीप क्षीरसागर क्षीरसागरांनी पहिले गृहस्थ, पहिले आमदार, पहिले लोकप्रतिनिधी माणुसकीच्या नात्याने त्यांनी हा मुद्दा मांडला. त्यांनी तो जितेंद्र आव्हाडांनाही सांगितला, त्यांच्या जिल्ह्याचा होता म्हणून त्यांनी पहिलं लीड घेऊन तो मुद्दा मांडला. नंतर नंतर जितेंद्र आव्हाडांनी सातत्याने मांडला, रोहित पवारांनी मांडला, त्यानंतर सुरेश धसांनी मांडला, त्यानंतर नमिता मुंदडांनी मांडला. अशा अनेक लोकांनी हे मुद्दे गेले तीस दिवस सातत्याने मांडलेले आहेत. मी जाहीरपणे मीडियाचे आभार मानते की माणुसकीच्या नात्याने एक अतिशय क्रूर घटना, दुर्दैवी घटना ही परभणी आणि बीडमध्ये झाली, पण माणुसकीच्या नात्याने we are all on the same side. आपल्या सगळ्यांची एकच भावना आहे, ही क्रूर हत्या जी झालेली आहे, चुकीची घटना जी झाली आहे त्याला न्याय मिळावा. त्यामुळे कितीही दुर्दैवी घटना असली तरी एक आशेचं किरण एवढंच आहे की सगळ्यांनी स्वतःचे राजकीय मतभेद बाजूला ठेवून माणुसकीचा नात्याने मीडिया आणि हे सगळे लोक आज उभे आहेत.
आणि शेवट जोपर्यंत त्या कुटुंबाला, दोन्ही कुटुंबांना न्याय मिळत नाही तोपर्यंत माणुसकीच्या नात्याने सगळं राजकारण बाजूला ठेवून त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आज हे सगळे प्रयत्न करतायत. अंजली दमानिया ताई असतील, त्यांच्याबद्दलही मी तुमच्या चॅनलवर सातत्याने पाहते, त्या तिथे जाऊन राहिल्या, त्यांनी अनेक प्रश्न विचारले. त्याच्यामुळे गेले तीस दिवस सातत्याने हे सगळे माझ्याबरोबर आज बसलेले श्री सुरेश धस असतील, अंजली दमानिया ताई असतील, या सगळ्यांनी अनेक प्रश्न विचारलेत. काहींची उत्तरं मिळाली, काहींची नाही. मी गेले अनेक वर्ष पार्लमेंटमध्ये काम करते, म्हणून मी एक थोडासा वेगळा प्रश्न ह्याच केसमधला मांडण्यासाठी यांच्या सगळ्यांच्या मदतीने आणि परवानगीने इथे बसलेली आहे. पीएमएलएचा कायदा हा ब्लॅक मनी म्हणजे काळा पैसा रोखण्यासाठी, याच्यासाठी पीएमएलएचा ऍक्ट युपीए सरकारने आणलेला आहे. त्या काळात मी भाषणात काय पार्लमेंटमध्ये झालं आता ह्याच्यात त्या इतिहासात मी पडत नाही, पण पीएमएलए ऍक्ट आला. पीएमएलए ऍक्टमध्ये असं लिहिलेलं आहे, हा तो पीएमएलए ऍक्टचा कागद आहे, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, त्याच्यात काही नवीन नाही. Offences under Indian Penal Code forty five of one eight six zero, त्याच्यात नंबर आहे three eighty four and three eighty nine. Offences relating to extortion, जे हा पीएमएलएचा शेड्यूल आहे त्याच्यामध्ये एक्स्टॉर्शन हे पीएमएलए मध्ये येतं. आता मला दोनच प्रश्न सरकारला विचारायचे, कारण का हे फायनान्स मिनिस्ट्रीच्या अंडर येतं. आता हा एक कागद जो सातत्याने बजरंग अप्पा आणि संदीप भैया मांडतायत, तुम्हाला आधी दाखवलेला आहे की E D, Enforcement Director, Ministry of Finance, हे केंद्र सरकारमध्ये येतं. या कागदावर असं लिहिलेलं आहे, तारीख आहे चौदा तीन दोन बावीस साली, वाल्मिक कराडांच्या नावाने हा कागद आहे. हा तुम्ही सगळ्यांनी कदाचित तुमच्या चॅनलवर पाहिलेला आहे. हा Finance Ministry, Government of India हा कागद आहे, त्याची ही नोटीस आहे, ही तुम्ही पाहिलेली असावीच मला वाटतं. हा झाला पहिला मुद्दा, हा पीएमएलएचा आहे. आता पीएमएलए ची अनेक उदाहरणं महाराष्ट्रात झालेली आहेत आणि हा एक्स्टॉर्शन त्याच्यात येतं आणि आज वाल्मिक कराड हे एक्स्टॉर्शन मध्ये आज आहे. त्याच्यामुळे माझा एकच सोपा सरळ प्रश्न सरकारला आहे, महाराष्ट्र आणि केंद्र सरकारला, की वाल्मिक कराड जर एक्स्टॉर्शन अंडर त्यांची अरेस्ट झालेली आहे तर ईडी आणि पीएमएलए हे का लावले गेले नाहीत? Very simple it is. ह्याच्यात अनेक उदाहरणं महाराष्ट्रात गेल्या चार वर्षात आपण पाहिली आहेत. मग अनिल देशमुख असेल, संजय राऊत साहेब असतील, नवाब मलिक असतील, किती तुम्हाला उदाहरणं सांगू ज्याच्यात पीएमएलए मध्ये ज्या पद्धतीने, म्हणजे देशमुख साहेब, अनिल देशमुख साहेबांची तर केस हिअरसे होती, कोणीतरी म्हणलं माझ्या कानावर अशी गोष्ट आली, आजही कुठलाही प्रूफ नाही. कानानी म्हणजे एकाने सांगितलं की शंभर कोटी रुपये मागितले म्हणून त्यांच्यावर पीएमएलए झाला, ईडी लागली, त्यांना अटक झाली. इथे तर आहे, हा कागद इथे आहे ज्याच्यामध्ये नाही तो हा कंपनीची, आता कंपनीचा कागद हा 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 एफ आय आर आहे, ह्याच्यामध्ये या एफ I R आहे अकरा बारा चोवीसचा, त्याच्यात हा पुरा कागद आहे. हा एफ I R जो झालेला आहे त्याच्यात वाल्मिक कराडांचं नाव आहे. हे बघा, इथे वाल्मिक कराडांचं नाव आहे आणि वाल्मिक कराडांचं नाव असताना त्या एफ I आरमध्ये हा कोणी व्यक् राजकीय व्यक्तींनी केलेला एफ I R नाहीये, हा कंपनीनी केलेला एफ I R आहे. इथे बघा, अवदा कंपनीनी दोन कोटी रुपये अठ्ठावीस पाच चोवीस अठ्ठावीस पाच चोवीस हे सगळे डॉक्युमेंट्स आहेत. I am happy to share them. ह्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही विचार करा की खून झाला जेव्हा संतोष भाऊंचा, तेव्हा दोन दिवस आधी ऍक्शन झाली नव्हती, जेव्हा पोलीसला माहिती होतं. आणि एक्स्टॉर्शन जेव्हा झालं, ऑलरेडी ही ईडीची नोटीस वाल्मिक कराडांच्या नावाने ऑलरेडी एक्झिस्टिंग आहे, ही असताना जेव्हा ऑफेन्स हा एफ I R, हे बघा, ऑफेन्सेस ऑफ एक्स्टॉर्शन असताना, हे सगळं असताना हा जो एफ I R केला त्याच्यात ऑलरेडी बावीस मध्ये त्यांच्यावर ईडीची केस आहे, नोटीस आलेली आहे, ही परत आहे. तर एक्स्टॉर्शनची ही नोटीस कंपनीने केलेली असताना why is there no action? म्हणजे अनिल देशमुख, संजय राऊत, नवाब मलिक यांना ऐकीव गोष्टींवर त्यांच्यावर आरोप झाले, ईडीची केस झाली, त्यांना अटक झाली. ह्या तर अवदा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी मे मे मधील कंप्लेन आहे twenty eight five twenty four, बरोबर? अठ्ठावीस मे, बरोबर आहे माझं? माझं काय प्लीज चुकत असेल तर प्लीज मला करेक्ट करा. पण अठ्ठावीस तारखेला म्हणजे May to December, May, June, July, August, September, October, November, December, आठ महिने झाले. आठ आठ महिन्यामध्ये वाल्मिक कराडांवर कंप्लेन असूनही आधीची एक केस, ही केस असताना, हा एफ I R झालेला असताना, करेक्ट, ही तिसरी आहे, तर ह्याच्यावर ईडीचा रोल का नाही आहे?
तिसरी आता.
माझी ईडीला विनंती आहे की फायनान्स मिनिस्ट्रीमध्ये आपण सगळ्यांनी मिळून तो बिल पीएमएलएचा पास केलेला आहे, तर कदाचित या सरकारकडून ही माहिती केंद्र सरकारला दिली गेली नसेल तर बाप्पा आणि मी फायनान्स मिनिस्ट्रीला हे पत्र लिहिणार आहे. आम्ही आता बजेट सेशन जेव्हा सुरू होऊ तेव्हा फायनान्स मिनिस्ट्रीचीही भेट घेणार आहे की या ईडीच्या केसमध्ये जर इन्व्हेस्टमेंट्स महाराष्ट्रात यायच्या असतील, असं जर एक्स्टॉर्शन झालं तर आपल्या महाराष्ट्रात कोण इन्व्हेस्टमेंट करेल? हे खूप चिंताजनक आहे. हा विषय फार गंभीर आहे. हा राजकीय विषय नाहीये, हा सामाजिक विषय आहे. महाराष्ट्रामध्ये जर असं एक्स्टॉर्शन सुरू झालं तर इन्व्हेस्टमेंट कोण करेल? आणि एवढंच नाही, त्यांनी केस केली आहे. अहो, आम्ही राजकीय म्हणून तुम्ही आम्हाला न्याय देऊ नका विरोधक म्हणून, पण इन्व्हेस्टरला पण महाराष्ट्रात न्याय मिळणार नाही. आता सहा महिने, मे टू डिसेंबर, आपण जानेवारी महिन्यामध्ये आहोत. का या कागदावर ऍक्शन केलेली नाही? का ईडी आणि पीएमएलए ची ऍक्शन झाली नाही याच्यावर? याचं उत्तर आम्हाला द्यावं लागेल. आणि माझे तीनच प्रश्न या सरकारला आहेत की संतोष देशमुखांची हा संतोष देशमुखांचा हत्या हा एक केस आणि दुसरी फायनान्शियल फ्रॉडची. फायनान्शियल थ्रेट किंवा क्राईम जर झाला, तिथे लॅप्स असेल तर ईडी गेट्स इन्व्हॉल्ड. का ईडी याच्यात इन्व्हॉल्व झालेली नाही? दोन दिवसाची गॅप, पुन्हा सांगते, हे आता इंटरकनेक्टेड आहे. म्हणजे वाल्मिक कराडांना ही स्पेशल ट्रीटमेंट सातत्याने का दिली जाते? दोन दिवस जेव्हा धमकी दिली, दोन दिवस तेव्हा जर पोलिसने ऍक्शन घेतली असती तर कदाचित संतोष भाऊंची हत्या झाली नसती. आणि सहा महिने हे जर एक्स्टॉर्शन वर पीएमएलए जर ऍक्शन घेतली असती तर कदाचित अवदा कंपनीच्या पुढे एक्स्टॉर्शनचा इश्यूच राहिला नसता. आता ह्याचं उत्तर आम्हाला महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल. आणि पुढची गोष्ट, आणि हे मी एकटी मांडलेलं नाहीये, ह्याच्यात ह्या सगळ्या गोष्टी ह्यांनी सगळ्यांनी मांडलेल्या आहेत, सगळ्या पक्षातल्या लोकांनी मांडल्या आहेत, अंजलीताई दमानेंनी पण मांडलेल्या आहेत, पण ह्याच्यापुढे आम्हाला काही उत्तर मिळत नाही. त्याचबरोबर ही एक भागी असताना लाडली बहीण योजना, या योजनेचे अध्यक्ष, प्लीज I stand corrected, माझं काही चुकीचं असेल तर I am happy to be corrected, की जेव्हा बीड मध्येची जी कमिटी आहे त्याचे अध्यक्ष हे करेक्ट
परळी तालुका, परळी तालुका.
परळी तालुक्याचे परळी तालुक्याचे अध्यक्ष आजही करेक्ट आजही वाल्मिक कराड आहेत. आता ही योजना आली कुठल्या महिन्यात? ही लोकसभेनंतर आली. लोकसभेच्या आधीच हा एक्स्टॉर्शनचा गुन्हा होता. ज्या माणसावर एक्स्टॉर्शनचा गुन्हा आहे त्याला तुम्ही महिलांच्या या लाडली बहीण योजनेचा अध्यक्ष करता, जे किती असंवेदनशील, it's just shocking. मला ह्या तीनच प्रश्नाची उत्तरं पाहिजेत की ह्या हे ईडी आणि पीएमएलए का नाही ह्याची अंमलबजावणी झाली? आज तीस दिवस झाले त्या हत्येला, क्रूर हत्येला, आजही एक त्यातला खुनी इन्व्हॉल्व जो आहे तो फरार आहे. तर त्याचं उत्तर सरकारला आपल्याला द्यावं लागेल. आणि लाडली बहीण योजनेचा आजही आजही परळीचे ते अध्यक्ष आहेत. त्याच्यामुळे अनिल देशमुख, संजय राऊत, नवाब मलिक यांना या देशात एक कायदा आणि वाल्मिक कराडांना एक कायदा, असं का? मी कुठलाही आरोप करत नाही या सरकारवर, मी फक्त पारदर्शकपणे लोकशाही पद्धतीने प्रश्न विचारते की जर ह्या देशामध्ये हा देश जर संविधानाप्रमाणे चालत असेल तर मग तीन नागरिकांना एक कायदा आणि एका नागरिकाला वेगळा कायदा, याचं उत्तर महाराष्ट्राच्या आणि केंद्र सरकारने द्यावं. आणि हा इश्यू बाप्पा आणि मी महाराष्ट्राच्या मायबाप जनतेच्या वतीने पार्लमेंटमध्ये आम्ही आता जेव्हा तीस तारखेला पार्लमेंट सुरू होईल याच्यात हे मांडणार आहे. आणि याच्यासाठी आम्ही फायनान्स मिनिस्टर ऑफ इंडिया निर्मलाताई सीतारामन यांचीही भेट घेणार आहे की त्यांनी आम्हाला समजून सांगावं, कारण का तो ऍक्ट जेव्हा पीएमएलएचा पास झाला तेव्हा मी संसदेत मेंबर होते, तेव्हा आम्ही सगळ्यांनी भाषणं केली आहेत, आम्हाला माहिती आहे ऍक्ट काय.
ताई, पण
हा हा फायनान्शियल फ्रॉड तुम्ही सांगताय, मग धनंजय मुंडेला धनंजय मुंडे पण या फायनान्शियल फ्रॉडचे पार्टनर्स आहेत का? कारण की धनंजय मुंडेच्या ज्या पत्नी आहेत राजश्री मुंडे, त्यांच्याबरोबर देखील वाल्मिक कराड यांचे अनेक खात्यांमध्ये संबंध आहेत, त्याचसोबत जमीन व्यवहार आहेत, कंपन्यांमध्ये भागीदारी आहे.
हा प्रश्न नाही नाही तुमचा प्रश्न हा रास्त आहे, पण त्याचं उत्तर माझ्याकडे नाही ना, मी नाही ना सरकारमध्ये. त्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल. This is the first foot in the door.
नाही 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 जी कंपनीनी तक्रार केली त्या कंपनीचं नाव सांगा.
नाही नाही हे एफ I हे घ्या ना, आवाज आहे काय?
आवाडा आवाडा सांगितलं तुम्ही तुम्ही सांगा.
नाही नाही हे आहे, मी वाचून दाखवते तुम्हाला.
सांगितलं ना.
हा एफ I R आहे, हे काय माझं पर्सनल डॉक्युमेंट नाहीये, हा एफ I R आहे. हे बघा, इथे लिहिलेलं आहे सगळं. तारीख काय आहे? अकरा बारा चोवीस.
ते आता लेटेस्ट आहे.
हे लेटेस्ट आहे. ह्याच्यात आहे वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले.
एक नंबर.
हा I am happy to share this document. आणि त्याचबरोबर हे लिहिलेलं आहे, हे हे बघा इथे लिहिलेलं आहे हे सगळं. अवदा एनर्जीज प्रकल्प कार्यातून हजर नसताना माझा मोबाईल वगैरे वगैरे हे दोन करोड रुपये सांगितले होते. त्यानंतर वेळोवेळी विविध लोकांनी मोबाईलवरून प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या प्रकल्प काम बंद न ठेवल्यास मारहाण करणं व जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. हे ह्याच्यात लिहिलेलं आहे. This is हे बघा. आणि अठ्ठावीस पाच अकरा अकरा वाजता हे सगळं झालेलं आहे. ही हे सगळं माहिती ह्या एफ I R मध्ये.
माझा प्रश्न तुमच्याकडे जो फायनान्स डिपार्टमेंटकडे जी तक्रार केली गेली होती त्याच्या संदर्भातल्या कंपनी.
नाही नाही हा ही बघा, ही ती कंप्लेन आहे. हा हे तर ईडी आहे, Enforcement Director E D, Ministry of Finance. ती ही आहे Rajesh Kumar, Assistant Director. I consider the attendance of Shri Shri Valmik Karad necessary in connection with investigation. आता हे इन्व्हेस्टिगेशन काय मला नाही माहिती. ही नोटीस आलेली आहे, ही सरकार ही फायनान्स मिनिस्ट्रीची नोटीस आहे ना.
नाही, पण इतके दिवस होऊन सुद्धा धनंजय मुंडे यांचा राजीनामा होत नाही, कारण की तिथे पोलिसांना बदललं जातं, जी एस I T G तपास पथक आहे त्यातले अधिकारी बदलले जातात, पण मात्र मंत्री मात्र कायम राहतात.
पुढे काय झालं?
तर त्याच्यावरती तपासावरती प्रभाव निर्माण होणार नाही का?
मला असं वाटतं याचं उत्तर हे मी गेले अनेक दिवस म्हणते, त्यांची मागणी ही फक्त आमच्या कुणाकडून होत नाही आहे, फक्त राज्यातून भावना आहे. आणि सरकार काय असतं?
सत्ताधारी पक्ष.
सरकार ही लोकांच्या सत्ता सत्ता काय असते? सत्ता हे एक माध्यम आहे लोकांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी. तर जर चांगला बदल घडवण्यासाठी ती सत्ता असते. It is a tool, ते एक माध्यम आहे, ती एक सेवा आहे. तर ती सेवा करण्यासाठी आता तुम्हाला माहिती आहे की अशोक चव्हाणांनी पण नैतिकतेने दिलाच होता राजीनामा. अशी किती उदाहरणं महाराष्ट्रात नाही देशात झालेली आहेत. अहो एक काळ असा होता की एखादा रेल्वे ऍक्सिडेंट झाला ना तर रेल्वे मंत्री राजीनामा द्यायचे.
लाल बहादूर
लाल बहादूर शास्त्री, रिमेंबर those ते होते. किती लोकांनी असे दिलेले आहेत.
लालू प्रसाद यादव.
तर नैतिकतेच्या जी काय भावना आहे ती सगळ्या चॅनल्सवर आहे. आज तीस दिवस झालेले आहेत, आजही तुमच्या चॅनलवर त्या मुलीचे अश्रू बघून अस्वस्थ व्हायला, म्हणजे काय माणुसकी राहिली आहे का नाही त्या मुली. काल कुठल्या तरी एका चॅनलवरच मी पाहिलं, त्या मुलीचा भावाचा वाढदिवस होता म्हणजे अस्वस्थ म्हणजे मला आश्चर्य वाटतं की ह्या सरकारमध्ये काही संवेदनशीलता राहिली आहे का नाही. आणि एकच गोष्ट म्हणजे एवढ्या अंधारामध्ये एकच आशेचं किरण आहे की आज भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे काही मित्र पक्षात आजही काही संवेदनशील नेतृत्व आहे. सुरेश धस, सोलंकीजी हे बोलतायत, त्याच्यामुळे मला आशेचं किरण आहे की एवढे ह्या संवेदनशील नेत्यांनी ह्या सगळ्यांबरोबर सगळे राजकीय अहो इलेक्शन होतात आणि जातात, माणुसकीच राहते, नातीच राहतात.
नाही, गृह मंत्रालयाचं हे फेल्युअर आहे का? कारण की आज एक महिना होतोय हत्येला आणि तरी देखील कृष्णा आंधळे नावाचा जो सातवा आरोपी आहे तो अजून देखील अटकेत नाहीये. पोलिसा पोलीस आपला तपास करतात, परंतु पोलिसांना यश प्राप्त होत नाहीये असं.
मला महाराष्ट्राच्या पोलिसांचा खरं सांगू सार्थ अभिमान. मला महाराष्ट्राचे पोलिसांबद्दल म्हणजे जेव्हापासून मी लहानपणापासून बघते त्या वर्दीचा मला अभिमान आहे, त्या व्यक्तींचा मला अभिमान आहे. एक कॉम्पिटेटिव्ह एक्झाम घेऊन या पोलीसमध्ये भरती होतात, कष्टांची परिकाष्ठा करतात. न्यू इयरला आपण सगळे एन्जॉय करतो तेव्हा ते ड्युटीवर असतात, पण ती जी यंत्रणा त्यांच्या मागे, पोलीस वाईट नाहीये, पोलीसच्या माग मागे जी व्यक्ती आहे जी त्याला चुकीचं काम करायला लावते, अनेक वेळा अनेक वेळा अशी घटना महाराष्ट्रात झालेल्या आहेत ज्या पोलिसांनी सांगितलंय बाबा हे मी करू शकत नाही, मग बदली पण झालेली. त्यामुळे ह्या गोष्टीचा विचार. आणि दुसरं आता हा फायनान्शियल फ्रॉडचा पण उत्तर द्यावंच लागेल ना, म्हणजे दोन केसेस आहेत त्या, एक फायनान्शियल फ्रॉड ईडी आणि पीएमएलए ची आणि दुसरी खुनाची. खून झाला या देशातल्या राज्यातल्या एका मुलाचा, हो त्या कुटुंबाला न्याय नाही देणारी नैतिक जबाब, नैतिकता गेली कुठे या समाजातली, हा प्रश्न आणि या सरकारमधली हा प्रश्न मला पडतो.
गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री मॅडम, गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री धनंजय मुंडे यांना पाठीशी घालतात असं वाटतंय का?
I mean बोला,
शंभर टक्के घालतायत.
ही भावना आहे लोकांची, अस्वस्थ करणारी गोष्ट आहे कोणी.
त्या मस्साजोगच्याच आहेत.
या सगळ्याचा विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे. हा काय आम्ही राजकीय म्हणजे माझं तर म्हणणं आहे राजकारण याच्यात कोणीही आणू नये या मताची मी. हा राजकीय विषयच नाही, हा एक सामाजिक माणुसकीचा विषय आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून, आणि मी मीडियाचे मनपूर्वक आभार मानते की तुम्हीही जे सहकार्य सगळ्यांना केलं, राऊंड the clock तुम्ही चोवीस तास ती स्टोरी फॉलो करता. कारण का आणि जो जो पत्रकार बीडला जाऊन आलाय तो पत्रकार प्रत्येक जण इधर कॅमेरा किंवा ऑफ कॅमेरा रडलेला आहे का नाही मला खरं सांगा. अस्वस्थ झालेले आहेत पत्रकार तिथे आलेले, प्रचंड दहशत आहे तिकडे आणि दहशत महाराष्ट्रात आम्ही टिकू देणार नाही, मग कुठल्याही पक्षाची असू दे काय, माणुसकी आहे का नाही हो.
दहशत या विषयावर सांगतो, तुमच्यातला एक पत्रकार दहशतीला घाबरून सगळे विषय सोडून पुण्याला निघून आला. तुम्ही चौकशी करा. तो अतिशय चांगली पत्रकारिता करत होता. खूप दिवसानंतर ग्राउंड रिपोर्ट येत होते, त्याच्या मागे लोक ठेवली, तो जिथे जाईल तिथे लोक गेली. शेवटी तो इतका अस्वस्थ झाला की तो तिथलं सगळं पत्रकारिता वगैरे सोडली आणि घरी निघून आला. तुम्हाला सगळ्यांना नाव पण माहिती आहे, मी नाव नाही घेत, त्याला मला अडचणीत नाही आणायचं आहे, पण हे अनफेअर आहे यार, हे काय चालू आहे?
माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती आहे, एक आई म्हणून, एक महिला म्हणून, एक नागरिक म्हणून आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून, कधी तर एवढी मोठी मेजॉरिटी या सरकारला मिळाली आहे, ब्रूट मेजॉरिटी इंग्रजी, एवढा मोठा संख्याबळ त्यांना मिळालंय, एक दोन कुटुंबांना एवढी मेजॉरिटी मिळाल्यावर आपण न्याय नाही देऊ शकत. दोन्ही कुटुंबांना न्याय द्यायची नैतिक जबाबदारी या सरकारची आहे. परभणी आणि बीड दोन्ही घटना न्याय हा मिळालाच पाहिजे आणि माणुसकीच्या नात्याने अतिशय सावधान. आणि ह्याचा तर आणि तेव्हा आम्ही फायनान्स अमितभाई शहांना भेटायला जाणार आहेत, कारण का त्यांनी वेळ मागितलेली आहे, तर ते होम मिनिस्ट्रीच्या कामानिमित्त ते जाणार आहेत. तिथे पुन्हा ते न्याय मागण्यासाठी दिल्लीला जाणार आहेत आणि फायनान्स मिनिस्ट्रीच्या मध्ये आम्ही दोघंही एकत्र मिळून फॉलोअप करणार आहोत.
सर्वांमध्ये परभणीची जी हत्या संस्थात्मक
परभणी आणि बीड दोन्ही ते दो त्या बाप्पा बोला ना, बीड आणि परभणीचं तुम्ही काय ठरवलं?
येस, नाही, बीड आणि परभणीचे जे विषय झालेले आहेत, बीडचा सुद्धा एवढा वाईट विषय किती दिवसांना आम्ही लावून धरतोय आणि याच्यासाठी अमितभाई शहा यांची वेळ मला ताईंनी मागच्या वेळेस बी घेऊन दिली आणि आता पण वेळ मिळते, मी जाणार आहे त्यांना भेटून आणि या आरोपीला अटक झाली पाहिजे. ज्या जे ह्याच्यात जे जे आमच्याकडे हा सामूहिक गुन्हा आहे, एक नाही टोळी युद्ध चालू आहे बीड जिल्ह्यामध्ये. एक माणूस करतो पण त्याच्या मागे असे हजार लोक तयार केले त्यांनी, म्हणजे जे लोक की गुंड तयार करायचा फॅक्टरी आमच्या बीडमध्ये आहे आणि ते थांबली पाहिजे.
किती दुर्दैव आहे.
आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही मोकोका लावणार, सगळ्याला सामूहिक गुन्हेगार डिक्लेअर करणार, पण आणखी तर काही एक महिन्यात काही झालं नाही. आणि आता ह्या गोष्टीसाठी आम्ही सर्वजण आणखी एकदा अमित भाईची माझी मागणी अशी होती की ताईंना हे सर्वजण आम्ही की आम्हाला सीबीआय चौकशीची मागणी करायची होती, ज्याने की महाराष्ट्र पोलिसांवर दबाव जर असेल तर कमीत कमी केंद्रातून तरी होईल.
ताई, पुढच्या ऍक्शन प्लॅन काय असणार आहे? पत्र लिहिणं इथपर्यंत?
नाही नाही जाऊन भेटणार ना मी फायनान्स मिनिस्टरला. म्हणजे बाप्पा आता होम मिनिस्ट्रीला जाऊन भेटणार.
येस
परभणी आणि बीड दोन्ही केसेससाठी बाप्पा दिल्लीला चाललेत.
येस
ते दिल्लीच्या होम मिनिस्ट्रीची गृहमंत्र्यांची भेट घेणार आहेत दोन्ही केसेससाठी, बीड आणि परभणी. आणि मी स्वतः जेव्हा दिल्लीला जाईन आता पार्लमेंटसाठी, तेव्हा आम्ही दोघं मिळून पीएमएलएची जी केस आहे, कारण का it's a clear P M L A E D case, it's evident. मग ईडी का नाही ऍक्शन घेते? अनिल देशमुखांवर हिअरसेवर तुम्ही ऍक्शन घेता, तुम्ही संजय राऊतांना अटक करता, तुम्ही नवाब मलिकांना अटक, या सगळ्यांना अटक होते. मग वाल्मिक कराडांना दोन वर्षापूर्वी ईडीची नोटीस आली, ही क्लिअर पीएमएलएची केस आहे आणि हे आम्ही नाही केलेली कोणी केस. ही अवदा नावाची जी कंपनी आहे, एफ I R मध्ये नाव आहे. This is nothing is manufactured, it is factual.
आणि माझं म्हणणं एवढंच आहे की या राज्यामध्ये जर अशा केसेस एक्स्टॉर्शनच्या झाल्या तर it will hurt the investment of the state. या राज्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणार, आज देशा मी काल वन नेशन वन इलेक्शनच्या मीटिंगसाठी दिल्लीला गेले होते. तीस पस्तीस खासदार मला तिथे लॉबीमध्ये भेटले. जो भेटे मला एकच प्रश्न विचारले, सुप्रिया तुम्हारे महाराष्ट्र में बीड और परभणी में क्या हो रहा है? प्रत्येकाला सांगून सांगून थकून गेले मी की मला इतकं वाईट वाटलं की ज्या महाराष्ट्राबद्दल सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे की ह्या देशामध्ये, ह्या राज्यात क्राईम होत नाही, समतेची भाषा या राज्यांनी दिशा द्यायचं काम केलं, त्या महाराष्ट्रामध्ये एक गरीब कष्ट करणाऱ्या स्वतःच्या कर्तृत्वाने कष्टाने उभं राहिलेल्या दोन कुटुंबाच्या मुलांचा अशी हत्या होते.